नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. त्या आईला ब्लॉग करायला घेतलं काय मंदा मंदा गारे येते, आवाज येते. ते आम्ही चालू इथे म्हणजे जत्राला आणि पोरा मुंबईशी खास जत्राला येईल.
जत्रा एका तासात.
चला एका तासात.
एका तासात ना.
चला मित्रांनो, आता आपण चालू इथे म्हणजे चौलच्या जत्रेला. ब्लॉग कंटिन्यू बघा, जाम मजा मस्ती येणार आहे.
आकाश पाळणे इकडे
जत्रात गौतमी पाटील आली.
गौतमी पाटील आहे आणि उद्या थर्टी फर्स्टच्या दिवशी आपल्या भावाचा बर्थडे, ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे.
हो, ते गौतमी पाटीलला वारली.
आणि आणि आमच्या पप्पानी
राज, तुझ्या बर्थडेच्या निमित्त तुम्ही काहीतरी केलाच नाही प्लॅन मुरुडला?
घरा
हो, आता आम- माझ्या बर्थडे निमित्त आमच्या पप्पानी गौतमी पाटीलला बोलवलं.
अप्पानी अप्पानी
अरे हो हो, अरे अरे त्याला आप्पा समजणार नाही रे.
ए परत परत हा, पप्पाने.
पप्पा पप्पानी.
हा, माझ्या बर्थडे निमित्त आमच्या पप्पानी गौतमी पाटीलला बोलवली,
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते एकतीस डिसेंबरला मुरुड जंजी.
मुरुड बीच वर ठेवली. मुरुड बीच वर प्रोग्राम आहे.
ए राज, ए ते गाणं जायला पाहिजे हो, कचकच कांदा.
अरे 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 सांग रे याला.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट जत्रातला गेल्यावर भेटू.
बर्थडे
चला ए चला, हॅपी बर्थडे ऍडव्हान्स.
अरे हो, बर्थडे नंतर आहे बारा.
ए राज,
चला
ए चला मित्रांनो, येते का जत्राला जायसाठी गाडी घेतली ना आपली निंजा एच टू पुरा गेली, हार्ली डेव्हिडसन आणि हायाबुसा. चला चालू होते ना आधी. दत्तगुरु महाराज की. मित्रांनो, जत्रातला गर्दी दे का किती इथे का. तर पहिला बसता होते म्हणजे आपण आकाश पालण्यात. बाबल्या बसायचा नाही राज, आकाश पालण्यात.
मग दोघं सोबत.
हे राज आणि सागर.
हे सागर काय
आज आपल्याला तिकीट.
लाईक नको, फक्त व्हिडिओ बघ.
तर मित्रांनो आयलो इथे म्हणजे बोटीत बसायला. ए राज, बोट काय चालली खंदेरीला. ए वरच्या साईडला बसव एकदम. तर मित्रांनो आपली आता टायटॅनिक झाली ती म्हणजे चालू आणि पोरा बसली. ए राज, ए सावकाश, पोरांना जाऊन दे आधी. खंदेरीतला बोट लॉन्च झालेली आहे फायनली. Thank you. मित्रांनो, जत्राचा शेवटचा दिवस आहे, त्या जत्राला गर्दी देखा किती आहे का. आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिली पण पार्टी आहे. राज, काय बोलशील आकाश पाळण्याबद्दल? येऊ आकाश पाळणा कवा
त्या दिवशी बरं यात्रेच्या पहिल्या दिवशी काय ती तिकडे हातात गेल्यावर फॉर्म.
मग तिकीट टाका घेतली आपल्या कांची. हे कर, हात कर, हॅलो कर. ला- हे हात काढताना मला सांगो लाल्या. चाल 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 चाल, पुढे चाल, पुढे चाल. ए ए लाईन बिन काय नाही, हम ज्या खडे होते लाईन त्यांची सुरू होती, त्यांचीच सुरू होती. ए अरे लयसे गोरे दिसतो आपण इथे.
आमच्या
अरे आम्ही सहा जण आहोत.
हम छे सबसे बडे. आता आयलो इथे म्हणजे ब्रेक डान्स मध्ये सहाची जागा नाही. ये, ये. ए, चमेली ए भेंडी ए बाजा जान जाए लेकिन व्हिडिओ ना जाए. पुराला ते पार जाल. ते काय समजे ना उलटा सुलटा फिरते. लालो ए, अरे कोण चालते ते? ए अरे खपीला आहे नी. नाही. तर मित्रांनो पैसे जत्राला सगळ्यांचे खपले, ते आता पैसे कमायसाठी येते का काय आलोय, येते का गाड्यांचो गेम खेळायला आलोय. आणि हेटला नोटी लावले सगळे पन्नास शंभर लाल्या कारशील नी.
दोनशे दोनशे.
आणि कोण आहे राज, कोण नोट कारेल नाही ती त्याला नोट. हे उरा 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 करण उरा पहिला.
अरे हे सगळे सगळे बघा बाबा, हे डुप्लिकेट. ए ते कार कार कार. करण करण करण.
ए मेरे को दे
हे नाही, प्रत्येकाला एक एक आहे.
काय एक एक काय एक एक बिक एक काय नाही.
ए विनायक, माझी घे.
ओ हुका हुका हुका
काय काय
मारलेस ए नंतर मी हो.
आई नीट मार. बाबल्याच्या मार, बाबल्याच्या. ए बाबल्याच्या थोबरत मार.
ए आता मी मॅचीतला ते का बॉलिंग पर नाही पण ग्लास परतान काय दिकू आता. ए दिसतानी दिसतानी बॉल रा भोसडीचा सगळ्यांशी एकच ब्रँड घेतलोय, पाव किलो दूध हलवा. आणि बाबल्या यावर्षी फक्त एकदाच जत्राला आलो, दरवर्षी पाच दिवस येते. येसन गेली नाही आता नाकात, जास्ती बैल धावू नाही शकत.
शिफ्टी
बिना येसनीचा बैल देख देख. बिना येसनी तर बैल. हा नाद असा आहे ना मित्रांनो की ताण लागत नाही, भूक लागत नाही.
ए शेपटी चावली काय फास्ट धावते.
मित्रांनो हा नाद लय बेकार. तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे अडीच वाजलेत रात्रीचे आणि आज शेवटचा दिवस होता, नाहीतर रोज बारा एकला जत्रा बंद होते. आता चाललोय ते म्हणजे आम्ही घरा. Bye bye. तर मित्रांनो यात्रेवरून घरी यायला वाजले ते म्हणजे आम्हाला साडेतीन आणि भरपूर मजा आली पोरांबरोबर यात्रेला. दोन दिवस अगोदर करिश्मासोबत पण गेलेलो यात्रेला, पण भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे व्लॉग बनायला काय जमला नाही. आणि आज पण जेवढे शॉट आम्हाला घेताना आले ना तेवढे आम्ही घेतले, बाकी काय व्लॉग करण्याच्या नादात मजा विसरून जाऊ, त्याच्यामुळे पूर्ण काय व्लॉग शूट केला नाही. जेवढा झाला तेवढा तुमच्यापर्यंत शेअर करतो. सो हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला मला फॉलो करायला विसरू नका, तिकडे आपले मिनी व्लॉग येत असतात. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर तुम्हाला आपली इंस्टाग्रामची I D दिसत असेल तर त्याला जाऊन नक्की फॉलो करा. Tata, bye bye, good night. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.